नमस्कार. सर्वप्रथम मला इथल्या जागेविषयी बोलावंसं वाटते. अत्यंत मनमोहक, मनाला भावणारी अशी ही हे ठिकाण आहे. इतकं सुंदर, मला जेव्हा मी एंट्री केली काल तेव्हाच माझ्या तोंडातनं एकच शब्द निघाला, अप्रतिम. म्हणजे मुंबईतनं हार्डली आपण एक पन्नास किलोमीटरवर आहोत ह्याच्यावर कोणाचा विश्वास बसणार नाही असं हे ठिकाण आहे कर्जत. कर्जतमधलं ज्ञानपीठ. आणि इथे कालपासनं जो अनुभव आहे तो खरंच शेअर करावासा अगदीच वाटेल मनापासून, कारण कालपासनं जे शांती आणि सुख इथे आम्हाला मला मिळालंय, अत्यंत सुंदर अशा वातावरणात स्वतःला स्वतः समजणं हा एक जो सकाळच्या आणि कालपासूनच्या कोर्समध्ये आम्हाला ऐकायला मिळालं, बरंच काही शिकायला मिळालं की काहीही झालं आपल्या फॅमिलीमध्ये किंवा काही साधं आपलं जीवन जगताना ज्या छोट्या मोठ्या अनेक अडचणी असतात त्या अडचणी अडचणींवर मात कशी करायची किंवा त्या अडचणींवर तोडगा कसा काढायचा आणि आयुष्यामध्ये सुख कसं प्राप्त करायचं, ह्या ज्या अगदी छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्या इतक्या सहज आणि सोप्या भाषेत दादांनी इथे समजावून सांगितल्या आहे सकाळी आणि आत्ता. तर ह्याच्यावर जर खरंच प्रत्येकाने अंमल केला ना, हे प्रत्येकाने आपापल्या आयुष्यात जर इम्प्लिमेंट केलं ह्या गोष्टींचं, तर मला नाही वाटत की कुठे कुठेही कुठलीही सून ही रॉकेल ओतून आत्महत्या करेल किंवा कुठलीही सासू असा कुठेतरी भविष्यात जिथे पण. त्यासाठी मला असं वाटतं की ह्या ह्या हे Jeevanvidya हे ज्ञानपीठ आहे, ह्या ज्ञानपीठाचा जिथे जिथेही प्रचार होईल तिथे तिथेही मला असं वाटतं कुठलीही मुलगी, कुठलीही सून स्वतः लोक अंगावर रॉकेल ओतून जीव देणार नाही, कुठलीही मुलगी परीक्षेचं टेन्शन आलं म्हणून बारावी नापास झाली म्हणून ती आत्महत्या करणार नाही. आणि प्रत्येक कुटुंब ह्याच्यातनं इथे जो जो येईल किंवा प्रत्येकाने मला असं वाटतं इथे येऊन एकदा तरी या जीवनविद्याचा आनंद घ्यावा. धन्यवाद.